इधर काटे आणि इथं मार.
अहो लागेल की.
मारतो नाही लागत. या! काय झालं का?
नाही वाटत झालं.
नमस्कार मित्रांनो, vadivarchi story YouTube चॅनलच्या व्हिडिओ शूटिंग आहे. इकडे बा आपला गुंड आहे, मोरक्या आहे आमचा यो अं, डॉन पप्पू नायगडे. आता पुढचं शूटिंग तुम्हाला दाखवतो कसं होतं ते. इकडे विशालनाथ आहे, शूट दाखवतो. नेहाचं ते सीन आहे.
किती वाजले?
तर मित्रांनो, आता नेहाचा एक सीन घेऊन झालाय, बघू शकताय. पुढचा सीन आहे, तुम्हाला दाखव शूटिंग कसं होतंय बघा. <laughs> दहा हजार रुपयाची जुळणी झाली, तुला काय मिळालं?
ही बघ मोबाईल.
अरे वा वा वा, शाबास. माझ्याबरोबर राहून शिकला चोरी करायला. <laughs> इकडे मी असलो या दहा हजाराची जुळणी झाली, तुला काय मिळालं?
ह्यो मोबाईल चोरलाय पुरगीचा. अहो काय झालं? मोबाईल गेला काय? होय होय. बसा बसा गाडी.
देवासारखा आला बघा.
अरे चला. करू तुला लुटायला आणला इकडे.
बुरट्या, तुला अजून कळालं नाही, आम्ही सगळ्यांनी प्लॅन करून तुला लुटाय आणला इकडं.
हम्म ओके. इधर फोन आणि पाकिट.
हा चला आता कपडे काढ.
अहो आम्ही नाही.
ए, चोरून येणार आहे, कपडे काढ त्यासाठी.
ऍक्शन.
तिकडं बघ, तिकडे एक सुंदर मुलगी बसल्या.
कुठे?
त्या तिच्यावर लाईन नाही मारायची, मग काय करायचं? जाऊन तिची पर्स चोरायची.
बरोबर. आपण तिची कशाला दुसऱ्या कधी तुरतुकी कसली भारी दिसते अहो.
अरे माकडा, बॉस सांगते तेवढं कर. आपल्या फील्ड मध्ये कुणा दया माया करायची नाही.
बरं बरं चाल.
तर जा, आम्ही इथं आता सगळीकडे पसरतो आणि आम्ही तू त्याच्याकडे लक्ष दे.
ओके.
हा जा.
हीच परीक्षा आहे का माझी?
हा हा, ही तुझी आता परीक्षा आहे, पास झाला पाहिजे.
हा चल.
मला
त्यांचं सगळ्यांचं गॅस डोक्याला हात लावल्या सगळ्यांचं.
हा
दिघ्या बिघ्या हा.
रेश.
वैभव तू पण डोक्याला हात लावल्या गॅस.
हा
बरोबर डोक्याला हात लावल्या. ऍक्शन.
हा
हा ऍक्शन.
काय रे चोरी करतोस काय? अहो नाही, माझी परीक्षा सुरू आहे तिकडे. परीक्षा थांबलेली बघा. परीक्षा झाली की बॅग यांची अशी आणून देतो.
ए, आणि इकडं माझी बॅग.
ए हाना रे.
Okay okay
okay.
आला आला.
बऱ्यापैकी झालं.
ऍक्शन.
बॉस मला लय मारलं पब्लिक ना.
तू परीक्षेत नापास आहेस, तुला का साधी एक बॅग चोराय जमली नाही आणि टोळी देऊन काय करणार आहेस?
तुझ्या नादात मार खाल्ला असता आम्ही पब्लिकचा.
बॉस एक चान्स द्या, आता एक नंबर चोरी करता बघा, प्रॉमिस.
नको बाबा, आमच्या टोळीत सगळी परफेक्ट चोर आहे ती.
चोरी करताना आतापर्यंत कोणच गावलेलं नाही. ए ह्याला नको बाबा.
नको. बॉस बॉस प्लीज प्लीज, एक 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 चान्स, एक चान्स प्लीज.
बर बर, दिला एक तुला चान्स.
अहो बॉस, ही शहाण्या डोक्याच नाव कशाला देता चान्स?
गप तू. बॉस मी आहे का तू आहेस?
मी आहे. अ, आपलं तुम्ही आहे, तुम्ही तुम्ही.
हा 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 बरं ऐक, तुला आपल्या टोळीतला महत्वाचा नियम सांगतो. पब्लिकनं जर का तुला चोरी करताना पकडला आणि मारला तर गप मार खायाचा. ही जर काठी
आणि काय करायचं?
इथं मार.
अ- अहो लागेल की.
मार, काय होत नाही. काय झालं का?
नाही झालं.
हा, आता इथं मार. काय झालं का?
अहो, नाही वाटलं.
नाही झालं तर मग कोकाल कशाला?
हा?
अ, काय नाही काय नाही.
हा, आता इथं मार.
हा?
मार इथं.
अहो लागेल.
हा, जोरात
मार.
मार. तर मित्रांनो, वाडियो स्टोरीचे दोन सिंग मारले आहेत. हे बघू शकता, ऋषी कसरे आणि दुसरा पण ऋषी आहे, ऋषी कांबळी.
माकडं चोरी करतोय तुम्ही.
हो नाही नाही नाही, अहो मावशी, नाही नाही नाही.